आपण बऱ्याच वेळा कोणत्या ना कोणत्या योजनेचे पैसे येण्यासाठी आपले खाते आधारला लिंक केलेले असते, परंतु हे आधारला खाते लिंक करण्यासाठी बऱ्याच वेळा आपल्याला त्रास करावा लागतो. पण तुम्हाला माहित आहे का, आपल्या एखाद्या दुसऱ्या बँकेमध्ये जर खाते असेल आणि त्या खात्याला जर आधार लिंक असेल आणि ते आधार लिंक आपल्याला बंद करायचे असेल आणि आपल्याला हवे असलेल्या आधाराला किंवा खात्याला आधार लिंक करायचे असेल तर तुम्ही घर बसल्या तुमच्या आधार किंवा खात्याचे आधार लिंक बंद करू शकता. मग हे कसे करायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमधील माहिती इतरांना प्राप्त व्हावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, प्रथम तुम्हाला तुमच्या जी काही या वेबसाईटची लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर एन पी सी I असं टाईप केलं तरी तुम्हाला ही वेबसाईट मिळून जाईल. N P C I dot O R G dot in he website open केल्यानंतर तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन दिसेल. आता तुम्हाला इथं कंझ्युमर हा जो काही ऑप्शन आहे या कंझ्युमर ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत खाली एक नवीन मेनू बार ओपन होईल. इथं बरेचसे मेनू बार बार उपलब्ध आहेत. तर तुम्हाला इथं आधार भारत आधार सीडिंग अनेबल बेस म्हणजे बी एस सी ई हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल अशा पद्धतीनं. आता इथं मित्रांनो तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं न चुकता टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमची जी काही बँक असेल ती बँक तुम्हाला इथून सिलेक्ट करायची आहे, जी काही तुमची बँक असेल ते. त्याच्यानंतर खाली यायचं आहे किंवा त्याच्या पुढे अकाउंट नंबर तुम्हाला विचारलाय, तुमचा ज्या बँकेमध्ये अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर न चुकता तुम्हाला दाखवायचा टाकायचा आहे. जर समजा तुम्हाला अकाउंट नंबर पाहायचा असेल तर इथं डोळ्याचं चिन्ह दिलेलं आहे, तर त्याच्यावर तुम्ही काय करायचं, क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला इथं तुमचा अकाउंट नंबर दिसेल. आता त्याच्यानंतर इथं तुमची बँक तुम्हाला कोणती निवडायची आहे की तुम्हाला ज्या बँकेचं आधार बंद करायचं आहे किंवा आधार सीडिंग अनेबल करायचं आहे तर तुम्हाला इथं ती बँक निवडायची आहे. म्हणजे ज्या बँकेचं खातं आधारला लिंक आहे हे आधार लिंक तुम्हाला बंद करायचं आहे ज्या बँकेचं, ती बँक तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर इथं अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर परत तुम्हाला इथं कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिक्वेस्ट फॉर आधार हा जो काही ऑप्शन आहे जर समजा आपल्या आधारला बँक लिंक करायची असेल तर सीडिंग हा ऑप्शन वापरतो, पण आपल्या आधारला बँक लिंक करणे बंद करायचे आहे म्हणजे तुम्हाला जी बँक हवी असेल ती तुम्ही लिंक करू शकता आणि आपल्याला नको असलेली बँक आपण बंद करू शकतो. तर तुम्हाला डी सीडिंग हा ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. डी सीडिंग या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची बँक निवडायची, अकाउंट नंबर टाकायचा आहे, परत अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला हे दोन्ही ऑप्शन टिक मार्क करायचे आहेत. टिक मार्क केल्यानंतर इथं तुम्हाला हा जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा इथं टाकायचा आहे आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचा आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. इथं तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं ॲग्री आणि कंटिन्यू हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज परत तुमच्या समोर ओपन होईल. अशा पद्धतीनं तुमचा ज्या खात्याला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर तुम्हाला एक ओ टी पी प्राप्त होईल किंवा तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर परत एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. ओपन झाल्यानंतर Aadhaar number already mapped is Bank of India, press OK अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज दाखवेल. तर तुम्ही इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर परत एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आधार डी सीडिंग किंवा करताना तुम्हाला अशा पद्धतीचा बार दाखवला जाईल. काय काय वेळेस मित्रांनो तुमचं हे सेशन एक्सपायर वरती म्हटलेलं आहे. जर समजा तुमचे इथं झिरो झिरो झाले तर तुमचं सेशन एक्सपायर होईल आणि मग तुमचं जे खातं आहे तुम्हाला ते बंद करायचं आहे आधार लिंक, तर ते बंद होऊ शकत नाही. तर या टायमिंगच्या अगोदर तुम्हाला तुमचं खातं डी सीडिंग करू शकता. आता ही सर्व माहिती व्यवस्थित तुम्ही भरायची आहे. तुमचा इथं रेफरन्स नंबर तुम्हाला इथं जनरेट झालेला दिसेल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं आधार, कोणत्याही बँकेचं आधार तुम्ही बंद करू शकता. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.